पुन्हा आनंद निर्माण होईल का? प्रश्न. अमेरिकन प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी आणि 2 वर्ष सुरू असलेलं इस्राएल आणि हमास यांचं युद्ध. आता या युद्धात काय नुकसान झालं सगळं तुम्ही आम्ही टीव्हीवरती पाहिलंय. बेचिराख झालंय गाझापट्टी हा जो विभाग आहे तो बेचिराख झालाय. आणि मग सरकारी आकडा 70,000 लोक मारले गेलेत. आता काहीतरी भाषणात त्यांनी वाक्य वापरलं, 3000 वर्ष असा करार कधीच झाला नव्हता, 3000 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होता, अशा काही अर्थाची वाक्य या डोनाल्ड ट्रम्प यांच्या भाषणात ऐकू आली आपल्याला. शांतता करार करणं, मध्यस्थी करणं, एक युद्ध थांबवणं याच्यासाठी नक्कीच एक प्रशंसनीय काम म्हणून प्रत्येक व्यक्तीला हा आनंदच वाटला पाहिजे. युद्ध कोणत्याही देशामध्ये झालंच नाही पाहिजे आणि या युद्धाचा जर भडका असा उडत गेला आणि एकानंतर एक एक देश जर या युद्धात खेचले गेले आणि त्याची नांदी जर तिसऱ्या महायुद्धात झाली तर मात्र मानवजातीला होणारा संहार परवडणारा नाही. कदाचित निम्मी पृथ्वी नष्ट व्हायची शक्यता आहे, कारण हा भडका उडत उडत ॲटॉमिक बॉम्ब्स नक्की वापरले जाणार. मग आण्विक युद्ध 1945 साली आपण पाहिलंय. फक्त 2 शहरं निवडली अमेरिकेने, अर्थात हिरोशिमा हे सर्वप्रथम निवडलं गेलेलं शहर आणि नंतर एक वेगळं शहर निवडलं होतं, पण तिथपर्यंत हवामानातल्या बदलाने विमान तिथपर्यंत जाऊ शकत नाही म्हणून मग नागासाकी या शहरावर दुसरा ॲटॉमिक बॉम्ब टाकला गेला. 1945ला या जपानमधली 2 शहरं जळून खाक झाली. लाखो लोक ज्या अवस्थेत आहेत त्या अवस्थेत जळून त्या ठिकाणी त्यांचं भस्म झालं.
त्याचे दुष्परिणाम पुढील 50 वर्ष जपान भोगतोय. आता हा सल त्या जपानच्या मनात नसेल असं कशावरून? म्हणूनच युद्ध कोणत्याही देशांमध्ये नाहीच झालं पाहिजे. हा जो काही आता इस्रायल आणि हमासचा करार झाला, त्याच्यावरती यथोचितरित्या सह्या झाल्या आणि त्याची अंमलबजावणी म्हणून हमासनी जे काही लोक इस्रायलचे उचलून नेले होते आणि त्यांना ओलीस ठेवलं होतं, आत्ता तरी आकडा 48च्या वर होते असं वाटतंय. त्यापैकी या 2 वर्षात 28 लोक मयत झाले, मृत पावले किंवा कंसात हमासनी मारले पण असण्याची शक्यता आहे. राहिलेले 20, करारातला पहिलं उद्दिष्ट तेच होतं, जेवढी म्हणून इस्रायलची जिवंत माणसं तुम्ही ओलीस म्हणून ठेवली आहेत त्यांना आधी सोडा आणि त्या बदल्यात जवळपास 1700 ते 1800 हमासच्या लोकांना, पॅलेस्टिनी लोकांना इस्रायलनी सोडून दिलं. हमासनी जिवंत असलेली 20 माणसं इस्रायलकडं परत केली. 4 काहीतरी मृतदेह त्यांच्याकडं होते 28पैकी, ते मृतदेह परत केले. तथापि या करारामध्ये प्रशासनिक व्यवहार कोणाकडे राहतील याच्याबद्दल स्पष्टता नसल्यामुळं थोडीशी संदिग्धता आहे. तसंच हमासनी शस्त्र ठेवण्यास मंजुरी नाही दिली, म्हणजे अजूनही ते शस्त्र चालवू शकतात हा ऑप्शन त्यांनी ओपन ठेवला आहे. जर शांतता करार करायचा आहे दोन देशांमध्ये, दोन ग्रुपमध्ये, तर त्या शांतता करारामध्ये असलेल्या सर्व अटींचं पालन दोघांनी करणं हे अभिप्रेत आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून गाझापट्टीमध्ये ठीक आहे, तुम्ही आता सामानांचे ट्रक येण्यासाठी मंजुरी दिली आहे, ट्रक येऊ लागलेत, अनंत इमारती उद्ध्वस्त झाल्यात, मानवी आयुष्य तिथं सुकर आणि सुरळीत होण्यासाठी कित्येक महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यातून जे मानसिक खच्चीकरण झालेलं आहे गाझापट्टीत जे राहत होते त्या लोकांचं, त्यांच्या मनाने उभारी घेण्यासाठी सुद्धा काही कालावधी नक्की लागणार आहे. आता हमास जर शस्त्र खाली ठेवत नाहीये तर इस्रायल कसा ऐकेल? त्यामुळं इस्रायलनी निम्मं सैन्य मागे घेतलंय, पण निम्म्या भागात आजही इस्रायली सैन्य तिथं तैनात आहे.
मग व्हायचा तोच परिणाम झाला. ज्या ठिकाणी इस्रायली सैन्य उभं आहे त्या ठिकाणाकडे एक 5-7 लोक चालत चालत त्यांच्या बाजूनी येताना दिसले. इस्रायली सैन्याने लगेच गोळीबार केला. झालं, त्या ग्रुपमधले 5-6 पॅलेस्टिनी नागरिक ऑन the spot death, ठार झाले. मग करार होऊन सुद्धा जर अशा घटना घडत असतील, आता याच्यातनं चिडून जर हमासचा एखादा गेला तर हमास पुन्हा शस्त्र उचलणार. म्हणजेच हा जो करार आहे त्याला काहीतरी बळकटी देण्यासारखे त्याच्यामध्ये मुद्दे पाहिजेत. पुन्हा कधीही युद्धाचा भडका उडू नये. सामान्य लोकांचं जीवन जे आहे ते तर उद्ध्वस्त होऊन जातं. आज तुम्ही विचार करा, त्या 70,000 लोकांमध्ये कुणाचा मुलगा, कुणाचा नवरा, कुणाचे आईबाबा, प्रत्येक घरातनं कुणी ना कुणी गेला आहे. बरं, त्यांचा मृत्यू अतिशय विदारक झालेला आहे. कुठे इमारत उद्ध्वस्त केली की त्या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली कुटुंबच्या कुटुंब गाडली गेली. त्या बॉम्बच्या झळांनी जळून माणसं मेली, गोळ्या लागून माणसं मेली. हे जे विपरीत परिणाम सामान्य मानवी जीवनावर होतात. आता गाझापट्टी हा छोटा एरिया आहे, त्यामुळं सिव्हिलियन्सवर आम्ही बॉम्बिंग करणार नाही असं कितीही मनात आणलं तरी बॉम्बिंग होणार. हमासनी लपण्याच्या जागा, शाळा आणि दवाखाने अशा जर निवडल्या असतील तर त्या टार्गेट होणार. जे झालं ते होऊन गेलंय. तिथल्या गाझापट्टीतल्या लोकांच्या संवेदनांच्या सोबत मी नक्की आहे. अतिशय संवेदनशील मनाने ज्या कुटुंबातल्या व्यक्ती गेल्या आहेत त्या कुटुंबांच्या सोबत नक्की आहे. जो मध्यस्थी झाल्यानंतर एक महत्त्वाचा करार होतोय, त्या कराराला, त्या कराराची अंमलबजावणी आणि त्या कराराला एक बळकटी देण्यासारखे मुद्दे त्याच्यात असणं हे फार गरजेचं आहे. कुठेतरी दोन्ही बाजूंनी शांतता प्रस्थापित करण्यासाठी दोन्ही बाजूंनी चार चार पावलं मागं येऊन सामान्यांचं जीवन कसं सुकर होईल, पुन्हा कसं तिथं एक मानवी वस्ती प्रस्थापित होईल याच्याकडं लक्ष देणं, दैनंदिन व्यवहार आणि एक जीवन जगण्याची जी काही एक उर्मी असते, जी काही एक सुरक्षितता मिळायला हवी, ती तिथल्या लोकांना लवकरात लवकर मिळायला हवी, अशा सदिच्छा मी व्यक्त करतो. आणि कोणत्याही देशात युद्धाचा भडका कधीही उडू नये, याच प्रार्थनेसह या व्हिडिओत इथंच थांबतो, कारण हा पूर्ण मानवी जीवाला धोका आहे आणि तो धोका महाभयानक धोका आहे. त्याच्यासाठी मी 6 ऑगस्ट 1945 या काळ्या दिवसाचं उदाहरण दिलं, ज्या दिवशी अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवरती ॲटॉमिक बॉम्ब टाकला आणि ती शहरं, तिथली लोकसंख्या उद्ध्वस्त झाली. त्याचे दुष्परिणाम पुढील 50 वर्ष जपान भोगतंय, हे मी मुद्दाम सांगितलं. आता तर ॲडव्हान्समेंट इतकी झाली आहे ॲटॉमिक बॉम्बमध्ये की तो संहार म्हणजे पृथ्वीचा नाश होऊ शकतो, इतका मोठा संहार होईल. कोणी कोणाची समजूत काढायची, कोणी कोणाला सहानुभूती दाखवायची, हाच मोठा प्रश्न निर्माण होईल, कारण खूप कमी लोक जगतील, इतका मोठा संहार होऊ शकतो. म्हणूनच त्या भगवंताकडं प्रार्थना करूयात आपण. या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपण जे दीप लावणार आहोत, त्यामुळं कोणाच्या मनात जर कोणाच्या कुठल्याही देशाच्या विषयी युद्ध करण्यासारखा काही अंधार असेल, तर त्यांना या दीपाचा प्रकाश तिथपर्यंत पोहोचावा आणि त्या विचारापासून त्यांनी परावृत्त व्हावं, याच सदिच्छा.